औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर, उस्मानाबादचं धाराशिव आणि अहमदनगरचं अहिल्यानगर झाल्यानंतर आता चर्चा सुरू झाली आहे ती खुलताबाद आणि दौलताबाद या गावांच्या नामांतराची. आणि या नामांतराच्या चर्चांना कारणीभूत ठरलंय ती छावा चित्रपटानंतर चर्चेत आलेली औरंगजेबाची कबर. अशातच छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी खुलताबाद आणि दौलताबाद या गावांचं रत्नापूर आणि देवगिरी असं नामांतर करण्यात यावं अशी मागणी केली. परिणामी या विषयावरून राजकीय चर्चांना उधाण आलं. पण खरोखरच संजय शिरसाट म्हणाले त्याप्रमाणे दौलताबादचं पूर्वीचं नाव रत्नापूर होतं का, हे जाणून घेण्यासाठी आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात bakharlive. अलीकडेच शिवसेनेचे नेते आणि छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट एका कार्यक्रमात बोलताना म्हणाले की औरंगजेबानं आपल्या ठिकाणांची नावं बदलली होती. औरंगजेबाची कबर खुलताबाद या ठिकाणी आहे, परंतु इंग्रजाच्या काळात ते रत्नापूर म्हणून ओळखलं जात होतं. संजय शिरसाट यांनी जसं हे स्टेटमेंट केलं तसं यावर विविध स्तरातून राजकीय प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झाली. यावर एम I एमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी तुम्ही शहरांची, इमारतींची, रस्त्यांची नावं बदलत आहात, आता जर नावच बदलायची मालिका सुरू झाली आहे तर तुम्ही तुमच्या बापांचंही नाव बदलून घ्या या शब्दात जहरी टीका केली. तर समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी या विषयावर प्रतिक्रिया देताना म्हणाले की जुन्या शहरांची नावं बदलून काय होणार आहे? जर सरकारनं एखादं नवीन शहर वसवलं तर काहीतरी होईल. जर शहरांची नावं बदलून महागाई, बेरोजगारी यासारखे प्रश्न सुटणार असतील तर एका जागेचं नाही तर संपूर्ण देशाचं नाव बदला, आम्ही त्याचं स्वागत करू, अशा शब्दात त्यांनी आपलं मत मांडलं. पण ज्या खुलताबादच्या नावावरून हे राजकारण सुरू झालं त्या खुलताबादचं नाव खरोखरच रत्नापूर असं होतं का हे जाणून घेण्यासाठी काही ऐतिहासिक संदर्भ पडताळून पाहिले. खरं तर औरंगजेबाची कबर उभारण्यापूर्वी आणि महाराष्ट्रात इस्लामी आक्रमण होण्यापूर्वी इथं भद्रसेन राजाचं वास्तव होतं. हा भद्रसेन राजा मोठा रामभक्त होता आणि त्याची भक्ती बघून इथं स्वतः रामभक्त हनुमान वास्तव्याला आले आणि भद्रा मारुती असं त्यांना नाव देण्यात आलं, अशी एक पौराणिक आख्यायिका सांगितली जाते. यावरूनच या गावचं नाव भद्रापूर असं पडलं असावं असंही बोललं जातं. त्यानंतर चौदाव्या शतकाच्या आसपास इथं काही सुफी संत वास्तव्यास आले. तेव्हा या परिसरात भरपूर निसर्गसंपदा होती, त्यामुळे मनशांती मिळवण्यासाठी हे एक अत्यंत महत्त्वाचं ठिकाण मानलं जायचं. म्हणूनच तेव्हा या गावाला रोझा म्हणजेच अरबी भाषेत नंदनवन किंवा स्वर्ग म्हणून ओळखलं जात होतं. याच नंदनवनात सुफी संतांनी बरेच आश्रम उभारले आणि साधना सुरू केली. कालांतराने रौझा हे ठिकाण सुफी संतांची भूमी म्हणून ओळखलं जाऊ लागलं आणि पर्यायानं एक इस्लामी केंद्र बनलं.
त्यानंतर सोळाशे एक्क्याऐंशीला औरंगजेबाचा मुलगा असलेल्या अकबरानं वडिलांच्याच हयातीत आपला राज्याभिषेक करून घेतला आणि औरंगजेबाची सगळी सत्ता बळकावली. तेव्हा हतबल झालेला औरंगजेब आपल्या अखेरच्या काळात सोळाशे ब्याऐंशीला आपले गुरु हजरत ख्वाजा झैनुद्दीन सिराजी यांच्या सानिध्यात राहण्यासाठी औरंगाबादमध्ये आला आणि सतराशे सातला महाराष्ट्रातच त्याचा मृत्यू झाला. मात्र औरंगजेबानं मृत्यूपूर्वी आपली कबर हजरत ख्वाजा झैनुद्दीन सिराजी यांच्या कबरीशेजारी म्हणजेच रौजा इथे बांधण्यात यावी अशी इच्छा व्यक्त केली होती. त्यानुसार इस्लामी लोकांनी औरंगजेबाच्या इच्छेनुसार कबर बांधली आणि तिथं ही कबर बांधली त्या जागेला खुलताबाद असं नाव दिलं. आता तुम्ही म्हणाल की खुलताबाद हेच नाव का दिलं असावं? तर खुल्द मकान म्हणजेच उर्दू भाषेत स्वर्गाचं दार या शब्दावरून या गावाचं नाव खुलताबाद असं पडलं आणि आजतागायत या गावाची खुलताबाद अशीच ओळख आहे. मग आता प्रश्न पडतो की संजय शिरसाट म्हणाले त्याप्रमाणे या गावाचं रत्नापूर हे नाव नेमकं कधी होतं, या नावाचा नेमका उगम कसा झाला, त्याचंही उत्तर समजून घेऊयात. प्राध्यापक पुष्पा गायकवाड यांच्या म्हणण्यानुसार खुलताबादचं नाव पूर्वी रत्नापूर असावं असे काही उल्लेख पुराणात आढळतात. काही पौराणिक साहित्यात या गावाला रत्नापूर म्हटलं गेलंय, पण या गावचं नाव नेमकं कोणत्या काळात रत्नापूर होतं याचे कोणतेही ऐतिहासिक संदर्भ अजून तरी सापडले नाहीत. तसंच चिस्तिया कॉलेजचे निवृत्त प्राध्यापक गणी पटेल यांच्या म्हणण्यानुसार जेव्हा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी औरंगाबादचं नाव संभाजीनगर करावं अशी मागणी केली होती तेव्हाच त्यांनी खुलताबादचं नामांतरण रत्नापूर करावं असाही आग्रह केला होता. तेव्हापासूनच रत्नापूर या नावाची चर्चा होऊ लागली. म्हणजेच संजय शिरसाट यांच्या म्हणण्यानुसार खुलताबादचं नाव पूर्वी रत्नापूर होतं हे सांगणारे ठोस पुरावे कोणतेही उपलब्ध नाहीयेत. मात्र तरीही बाळासाहेब ठाकरे यांचा शब्द प्रमाण मानत सामना या वृत्तपत्रात देखील या गावचा उल्लेख रत्नापूर म्हणून होऊ लागला. एवढंच नाही तर मतदारसंघाचा उल्लेख करताना देखील शिवसैनिक या गावाला रत्नापूर असं म्हणत असत. त्यामुळेच फार पूर्वीपासून खुलताबादचं नाव अधिकृतपणे रत्नापूर व्हावं अशी शिवसैनिकांची फार पूर्वीपासूनचीच इच्छा होती. ती इच्छा आता संजय शिरसाट यांनी पुन्हा एकदा बोलून दाखवली आहे आणि या नामांतराचा वाद उफाळून आलाय. आधीच औरंगजेबाच्या कबरीवरून पेटलेल्या राजकारणात वादाची आणखी एक ठिणगी पडली आहे. यावरून सध्या तरी हा नामांतराचा विषय चांगलाच ऐरणीवर असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे आता खुलताबादचं खरोखरच रत्नापूर असं नामांतरण होईल का? खुलताबादचं पूर्वीचं नाव रत्नापूर होतं असं ऐतिहासिक संदर्भ सापडतील का? आणि याचे राज्याच्या छत्रपती संभाजीनगरच्या स्थानिक राजकारणावर नेमके काय परिणाम होतील, तसंच याचे समाजावर कसे पडसाद उमटतील, याबद्दलची आपली मतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी बखर लाईव्हला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.